शरद मयंदे यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसोबत भेट पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अति तात्काळ कार्यवाही करा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साधला जिल्हाधिकाऱ्यांशी मध्यरात्री संपर्क दिनांक एकतीस ऑगस्ट व एक, एक सप्टेंबर रोजी ढगफुटी होऊन पुसत परिसरात अतिवृष्टी झाली व त्यामुळे शेतकरी शेतमजूर व व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले अतिवृष्टीनंतर पुसत परिसरातील अनेक गावांची पाहणी शरद मैंद व त्यांच्या सहकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरच नव्हे तर शेतात चिखलात जाऊन केली सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असलेल्या भारती मैंद पतसंस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्त भागात त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून अन्नधान्यांच्या दोन हजार किट्स वाटल्या शेतकरी व काही शेतमजुरांना आर्थिक मदतही केली तर ग्रामीण भागातील शेतमजुरांना टीन पत्राचे वाटपही केले तसेच धनकेश्वर नगरमधील मुख्या गीताबाईचे घर वाहून गेले होते म्हणून तिला घर बांधून दिले शरद मैंदव व त्यांच्या सहकाऱ्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एकोणवीस सप्टेंबर रोजी शरद मैंद यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा द्यावयाचा असेल तर मुख्यमंत्र्यांना भेटून शेतकऱ्यांच्या व्यथा व झालेल्या नुकसानीची माहिती देणे गरजेचे होते त्यानुसार नवरात्रीच्या मुहूर्तावर माजी खासदार तथा आमदार भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून दिनांक तीन ऑक्टोबरला पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह शरद मैंद यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची ठाणे येथील त्यांच्या निवासस्थानी रात्री बारा वाजता भेट घेतली यावेळी शरद महिंद यांनी मुख्यमंत्र्यांना झालेल्या नुकसानीची वस्तुस्थिती चित्रफितीद्वारे दाखवली अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली शेती पूर्ववत करून देणे व प्रवाह बदललेल्या नाल्यांना पूर्ववत करणे खोलीकरण रुंदीकरण पूरप्रतिबंधक भिंत बांधून द्यावी अशी विनंती मुख्यमंत्र्यांकडे केली आहे शरद मोहिंदे यांच्या पुढाकारातून शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची त्वरित दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना फोन लावून शासनाच्या योजनेतून शेतकऱ्यांची शेती पूर्ववत करण्यासाठी व नाल्याचे खोलीकरण रुंदीकरण व सरळीकरण करण्याचे सांगितले आहे तसेच शरद मयंद यांना जिल्हाधिकाऱ्यास भेटण्यास देखील सांगितले आहे शिष्टमंडळात ॲडव्होकेट बालाजी कपटे ज्ञानेश्वर हाके दिलीप तायवाडे पंजाब भाकरे वैभव ढोकणे नाना ज्ञानेश्वर आभाळे तेजस पाटील विश्वास बाबुळकर अवधूत कपटे दर्शन मोडक भागवत पुलाते अमोल चिलकर बाळू चिलकर आदींचा समावेश होता तर पुसद अर्बन बँकेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेला साहेबराव ठेंगे परमेश्वर जयस्वाल अनिल ठाकूर नाना जळगावकर दीपक जाधव पंडितराव देशमुख के जी चव्हाण यशवंत चौधरी सुभाष बोडके इश्तियाक भाई सोमेश्वर जाधव अजय पुरोहित उत्तम वानखेडे साहेब संतोष आंभोरे संदीप भारत जाधव सुशील रोहडकर उदय गंधेवार ललित चव्हाण नरेंद्र खंदारे दीपक औचार उपस्थित होते ढगफुटीच्या आसमानी संकटाने शेतकऱ्यांसह व्यापारी आणि मजूरही हवालदिल झाले होते परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे ज्यावर पोट आहे ते शेतच वाहून गेल्याची परिस्थिती कधी नव्हे ती ओढावली होती संपूर्णपणे पिकासह खरडून गेली होती शेतात तळेच असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती तर आजूबाजूच्या ओढ्या नाल्याचे टोळगोटे शेतात आले होते यामुळे दहा वर्ष तरी शेतकऱ्यांना शेती करता येत नव्हती याची जाणीव समाजकार्यात अग्रेसर असलेले शरद मैंद यांनी आपल्या मित्रमंडळ सोबत शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी दरम्यान वास्तव समोर आले शेतकऱ्यांसोबत चर्चा केल्या आणि त्या चर्चेतून शरद मैंद यांनी शेती पूर्ववत करण्यासाठी शासनाची मदतीची गरज असल्याची बाब लक्षात घेतली उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदने पाठवली परंतु एवढ्यावरच न थांबता था। माजी खासदार तथा विद्यमान आमदार भावनाताई यांच्या मदतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्याचा सा योग साधला शरद मैंद यांच्या नेतृत्वातील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाद्वारे नुकसानीचे वास्तव मुख्यमंत्र्यांना चित्रफितद्वारे दाखवले शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष भावना शिंदे साहेबांनी ऐकून घेतल्या यावर उपाय म्हणून नाल्याचे खोलीकरण सरळीकरण पूर प्रतिबंधक बांध आणि शेती कसण्याजोगी करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करावी अशी मागणी शरद मैंद यांनी केली शेतकऱ्यांचे दुःख त्यांच्या वेदना त्यांचे कधीही भरून न निघणारे नुकसान याचे वास्तववादी चित्र मैंद यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या लक्षात आणून दिले आणि शेवटी मुख्यमंत्री शिंदे यांनाही शेतकऱ्यांच्या दुःखाची जाणीव झाली आणि क्षणाचाही विलंब न लावता अगदी मध्यरात्री बारा वाजता यवतमाळ जिल्हाधिकारी यांना त्यांनी फोन केला आणि शरद मैंद यांनी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळांनी मांडलेल्या समस्येवर शासनाच्या योजनेद्वारे त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश दिले तसेच या निवेदनावर सुद्धा तातडीने दखल घेण्याचे नमूद करीत प्रशासनाला आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले एवढ्या तातडीने समस्यांवर उपाययोजना होण्यास सुरुवात झाल्याने शिष्टमंडळातील शेतकरी आनंदून गेले होते भाऊच्या मदतीने आपण शासनाला एलडीओच्या मार्फत निवेदन दिलेलं होतं आणि भाऊंनी आम्हाला एक शब्द दिला होता की आपण हे जे पूर्ण परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपण निवेदन म्हणून मुख्यमंत्री साहेबापर्यंत आपण हे निवेदन पोचवायचं स्वतः पोहोचवायचं आहे त्या निमित्तानं आम्ही सर्व आपल्या परिसरातील शेतकरी यांना भाऊनी स्वतः सोबत घेऊन मुंबई इथं आम्ही तीन तारखेला गेलो आणि मुख्यमंत्री साहेबाची आपला कोणती पूर्वपरवानगी भेट नव्हती पण आपल्या विधान परिषदेच्या खास आमदार भावनाताई गवळी यांच्या सानिध्याच्या माध्यमातून भाऊंनी आपली भेट घडून आणली व मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या भेटीमध्ये जे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जे त्यांना आमची पूरस्थिती आमचं जे झालेलं नुकसान आहे या नुकसानीचं पुनर्भरण कशा पद्धतीनं करून द्या याची आम्ही त्यांना सूचना केली व लगेच त्यांनी रात्री म्हणजे जवळपास बारा ते बारा वाजता जिल्हाधिकारी यांना तात्काळ फोन करून या संपूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली आणि याच्यावर तुम्ही काय निर्णय घेऊ शकता व हो, कोणती योजना राबवू शकता हे त्यांनी आदेश आमच्या समोरच प्रत्यक्षात जिल्हाधिकाऱ्यांना दिले हे सर्व जे घडलेलं आहे एक सामान्य नेता एक सम सामान्य समाजसेवक हो, शेतकऱ्याच्या पाठीशी कसा उभा राहतो ते शरद भाऊनी सर्व आम्हाला शेतकऱ्याला जाणीव करून दिलेले आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो यासमोर हे जे निवेदन दिलं याचं नक्कीच शासन दखल घेऊन योग्य ती मदत शेतकऱ्यांना देईल ही मी अपेक्षा व्यक्त करतो पण तेव्हा असं वाटलं की बाबा आपला संपलं कोणी येत नाही भेटायला सहा पाच सहा दिवस होऊन गेले आमदार नाही आले खासदार नाही आले आम्ही वाट पाहू नव्हते कोणीतरी आम्हाला सहानुभूती किंवा आम्हाला आधार देईल असं घडलंच नाही मग एके दिवशी शरद भाऊ आणि त्यांची टीम आली कपटे साहेब शरद भाऊ तेव्हा असं वाटलं की कोणीतरी जो जसं कोणीच नसतो ना त्याचा देव असतो देवाचरुपात आम्हाला शरद भाऊ भेटले ते भेटले अक्षरशः चिखलातून नाल्यातून रस्ता काढत त्यांनी आमच्या पूर्ण शेताची पाहणी केली म्हणजे असं बांधावरून किंवा लागून बघून नाही प्रत्येकाच्या शेताची पाहणी केली शेताचे नुकसान किती झालं पीक कसं झालं काय घोटोळगोटे आले त्यानंतर एक आम्हाला एकदम म्हणजे उभारणी मिळाली बाबा नाही आमच्या पाठीशी कोणतरी खंबीर उभा आहे आणि खंबीर उभा असल्यामुळे आम्हाला ते आधार मिळाला मग याच्या याच्या पाठुराने ना काय करायचं आपण आता समोर मग त्याच्या उद्देशाने भाऊने एस ऑफिसला आपला मोर्चा नेला त्या मोर्चाच्या माध्यमातून एस डीओ ऑफिसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आपलं निवेदन पाठवलं आणि तेव्हा त्यांनी ते एक शब्द मांडला की मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घडून दे आणि आपल्या समस्या वैयक्तिकरित्या त्याचा स्वतः जाऊन आपण त्यांना या मागण्या आपलं जे नुकसान झालं हे सांगू तो त्या शब्दांना शरद भाऊ शंभर टक्के खरे आणि व्यवस्थित त्यांनी तो शब्द पाळा आता या कंडिशनमध्ये मला एकच म्हणायचं आहे आम्ही मुंबई कधी पाहिली नाही मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा विचार तो वेगळा सोडूनच द्या भाऊच्या माध्यमातून आम्ही दहा पंधराचे शेतकरी आहे तो गेलोच तिथे आणि स्वतः आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना पण म्हटलं साहेब आमच्या आयुष्याची भाकर होऊन गेली त्यांनी त्याच्यावर दखल घेतली की बाबा ठीक आहे आम्ही काहीतरी करू आणि लगेच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि बाबा यांच्या काय मागण्या त्यांच्या कुठे वाहून गेलं शेत कसं काय खरडलं त्याचा काय पाठपुरावा करून तुम्ही लगेच त्यांना मदत द्या बस आणि तिथून मग आम्ही आज सकाळीच इथे वापस आलो तर हे सगळा जो प्रवास होता हे माझ्यासाठी एक स्वप्नासारखं आहे कारण की मला असं वाटलं नव्हतं की आम्हाला आमदार आणि खासदारांची जी कामं आहेत ते भाऊ करत आहे जी कामं त्यांनी करायला पाहिजे ही भाऊ करत आहे त्यांनी आम्हाला तिथे घेऊन जायला पाहिजे ते त्यांनी कुणीही लक्ष दिलं नाही माझा कोणाला विरोध नाही आहे पण मी म्हणतो मला आणि आमच्या शेतकऱ्यांना खंबीरपणे आमचा देव जो आम्ही देव जो मानेल ते सर्व भाऊ मानतो <laughs> आम्ही तिथे कोणत्याही मंचावर असे बोललेलं नाही साहेब आम्हाला असं स्टेज नाही आहे पण या एका महिन्यात भाऊच्या संपर्कात आमच्याकडे जाऊ नाही याच शंभर टक्के वाटत तुम्हाला आम्ही कधी बोललो नाही साहेब पण तुम्ही जे आम्हाला आमच्या पाठीवर हात सापडला तुम्ही मला हप म्हणले की बोला नाही ठीक आहे आपण करू काहीतरी बस साहेब तेवढी बस हा कुठे फिरणार नाही शेतामध्ये कारण तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की बा आमचं कोणी आहे की नाही इथे आपण वाट बघत आहे शेतकरी भाकर नाही खाल्ले कोळ्याचा सण होता काय सांगू तुम्हाला म्हणजे मातंगाची परिस्थिती होती पोळ्याचा दिवस होता त्या खांडमळीचा दिवस होता ते काहीतरी म्हणतो वसुराजाचा क्षण आहे तो कसा तरी आम्ही पार पाडला पण आम्हाला खायची सुद्धा विचार चुली पेटवल्या नाही कारण तुमच्या ज्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो ते अख्खी जमीनची जमीन, जमीन होऊन गेली मग आमच्याकडे काय उरलं काहीच नाही मग आम्हाला आधार लागेल ना कामे होती आजची उद्या होती उद्याची परवा होती पण खंबीरपणे बरोबर मी तुमच्या पाठीशी आहे असे म्हणणारे फक्त एकच व्यक्ती आहे ते शरद आहे त्यांचे आयुष्यभर मला काय म्हणून मी त्यांचे शब्द तर मानू शकत नाही आभार पण आयुष्यभर त्यांचा रुली नाही मी एकट्या नाही माझ्या पूर्ण शेतकरी पडू आणि पूर्ण गावामध्ये माता भगिनींना पण आता हे नाव माहीत झालं की शरद गोवा आपल्या पाठीशी उगाय त्यामुळे त्यांनाही आता ते घाबत्या काय म्हणून त्या घटनेतून आता थोडे थोडे बाहेर निघत आहेत चावडत आहेत आणि काल आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो ते फोटो वगैरे हो आता चर्चा झाली घरी घरच्यांना गावातल्यांना आनंद व्हायला की बाबा नाही आपल्या गावाचे प्रतिनिधी दोन तिथे गेले मुख्यमंत्र्यांना भेटले तर ह्या गोष्टी ज्या अनपेक्षित होत्या ते भाऊमुळे व्यवस्थित आमच्या पूर्ण झालेल्या आता समोर काय होईल ते भावलंच नाही आता ते त्यांच्यासोबत आम्ही आहे आणि ते आमच्यासोबत आहेत हे आमचे एक परिवार तयार झालेला आहे त्यामुळे आम्हाला आता